पाण्याचं विषय बीवायचं की ना म्हणली ना कॅम्पसच्या बाहेरचा विषय कॅम्पसच्या पाण्यात मी रुपये द्या भरपूर टेक्नल केले मागेल का मी दोन वर्षा आधी गेल्या वर्षी मी भरपूर रोडून गेले चार लाख रुपये भरले मी मला लॉटमध्ये माझा नवरा आता होता मला फीज भरू शकत नाही म्हणले कित्येक लोकांना माफ केले भल्या लेकरला माफ नाही केलं मी चार लाख रुपये डिपॉझिट खूप मोडून गेले मी तर

बाहेरच विषय भेटू तिनं कॅम्पसच्या बाहेरचा विषय कॅम्पसच्या बाहेरच भेटू आम्ही बोलायला गेलो कॅम्पसच्या बाहेरचा विषय तोंड बंद केलं बाहेरून बोलाव तक्रारी केलं की भरपूर अत्याचार करीत मागे मी दोन वर्ष आधी गेल्या वर्षी मी रोडून गेले चार लाख रुपये भरले मी लॉकडाऊन मध्ये आजार होता मला फीस भरवू शकत नाही मांडले कित्येक लोकांना माफ केले बोलायने माफ नाही केले मी चार लाख रुपये डिपॉझिट पूर्ण करून गेले, गेले मी तर नहीं चाहिए नहीं की तक्रार काय प्रिंसिपल बोल कट्टा प्रिंसिपल शिकार आज तुम्ही मोठ्या संख्याने संख्येने इथं पालक जमलात काय तुमची मागणी आहे नेमकं काय आंदोलन नमस्कार धाराशिवकर आम्ही धाराशिवच्याच मुलांचे इथलेच पॅरेंट्स आहेत आम्ही प्रॉपरचे आहेत एक वाजवी मागणी आहे की आमच्या मुलांना इथे अतिशय चांगलं शिक्षण मिळावं दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्याच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी करून जो आम्ही पैसा कमवतो तो इथे घालतो की आमच्या मुलांना इथे चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी आम्ही आमची मुलं सिनियरपासून इथे आहेत जे प्रिव्हियस प्रिन्सिपल होते त्यांच्या त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो आम्हाला खूप चांगला होता आणि म्हणून आम्हाला असं की आम्ही ही शाळा कंटिन्यू करावी म्हणून आम्ही आमची मुलं इथंच ठेवली आता आमची मुलं जवळजवळ आठवी नववीमध्ये आहेत काही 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 जणांची इथं जे आहेत ती पण आता असं होऊ लागले की गेली दोन तीन वर्ष झालं जे इथलं जे मॅनेजमेंट आहे ते अजिबात पालकांच्या ज्या तक्रारी येतात त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे आम्ही जेव्हा जेव्हा सांगतो आहे की हे असं काही होतं आहे त्याच्यावर फक्त आम्हाला आश्वासनं मिळतात आणि हे जे आहेत हे मेल्स आम्ही केलेले एक वीस तीन तेवीसला केलेला आणि एक पंचवीस तीन तेवीसला केला होता आणि या मेल्समध्ये आम्ही डिटेल्स सांगितलं होतं त्याच्यामध्ये सर आम्ही हे मेल्स लिहिले होते इंग्लिशमध्ये लिहिलेले एक दोन प्रकार सांगा बेशी करिक्युलम इथे करिक्युलम कम्प्लीट होत नव्हतं आणि त्याच्यावरती आम्ही विचारलं होतं की मॅम इतका सिलेबस तुम्ही गाळला तर तो सर हा तो प्रत्येक पार आम्ही आज आज काय करणार तुम्ही आम्हाला आम्ही एवढा आम्ही एवढं केलं इथल्या जी एमला बोललो जी एमने मेडिएशन केलं आमच्यामध्ये आणि जी एम सरांनी सांगितलं होतं की आम्हाला तीन तीन महिने द्या तुमच्या सगळ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत आम्हाला मान्य आहेत इथं त्रुटी आहेत मॅडम नवीन आहेत आम्हाला तीन महिने द्या आम्ही ते सगळं करू पण वरच्यावर परिस्थिती इतकी बदलत जाते की आता म्हणजे आम्हाला बोलायला पण अवघड होऊ लागले